नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व या सर्व योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, परंतु ते काम केलं तर तुमच्या खात्यामध्ये या सर्व योजनेचे पैसे जमा होणार. जसं की पीक विमा, नुकसान भरपाई किंवा इतर ज्या काही शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ती कामं करावीच लागणार आहे. आता आपल्या राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन कामं करायला सांगण्यात आली आहेत. आता हे नवीन कामं कोणती करायची आहेत, याचबरोबर हे जर काम केलं तर कोणकोणत्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आणि हे जर काम केल्यावर तुमच्या शेतीच्या योजनेची कामे कशा पद्धतीने सोपी होणार, या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच शेती संदर्भात नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपला <clears throat> पीक विमा, नुकसान भरपाई, याचबरोबर pm किसान, नमो शेतकरी या सर्व योजनांचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही केंद्र सरकारने सात योजना आणलेल्या आहेत आणि त्या सात योजनेच्या पैकी सगळ्यात महत्त्वाची पहिली योजना ॲग्रीस्टेक आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D म्हणजे किसान कार्ड आणि शेतकरी विशिष्ट ओळखपत्र मराठी भाषेमध्ये काढायला चांगलं आहे. बहुतांश शेतकरी याच्यासाठी याला याला इग्नोर करत आहेत, का गरज नाही असं वगैरे म्हणत आहेत, परंतु केंद्र सरकारने ज्या काही मार्गदर्शक सूचना काढल्यात त्यानुसार तुम्हाला फार्मर I D काढणं बंधनकारक आहे. जसं की आपलं स्वतःचं आधार कार्ड आहे तसं तुमच्या शेतीचं आधार कार्ड म्हणून farmer I D farmer I D याकडे शेतकऱ्यांनी बघावं आणि हे जर तुम्ही फार्मर I D नाही काढला तर तुम्हाला शासकीय योजनेचा कोणत्याच लाभ मिळणार लाभ भेटणार नाही, अशी माहिती आपल्या राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर pm किसान असेल, नमो शेतकरी असेल, यासाठी तर फार्मर I D सध्या आता इथून पुढे बंधनकारक आहे. तुमच्याकडे जर सध्या फार्मर I D नसेल तर तुम्हाला पुढचा pm किसान आणि नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येणार नाही. याचबरोबर तुमच्याकडे जर फार्मर I D नसेल तर तुम्हाला खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा येणाऱ्या दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरता येणार नाही, मिळायचा तर विषय सोडूनच द्या, ते भरता पण येणार नाही. याचबरोबर तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार नाही. का अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार याचं कारण म्हणजे तुमच्याकडे फार्मर I D नाही. फार्मर I D वरूनच तुमची सगळी जमीन त्या I D वर युनिक जे काही नंबर आहे त्याच्यावर तुमची जमीन दाखवणार, तुमचं किती क्षेत्र आहे, त्याच्यावर काय पेरलेलं आहे, त्या नंबरवरूनच तुमच्या फार्मर I डीच्या नंबरवरूनच हे सगळं तुमचं माहिती आता शासनाला मिळणार आहे. त्यामुळे ही फार्मर I D काढणं अत्यंत गरजेचं आहे, आता महत्त्वाचं सुद्धा आहे. त्यामुळे जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन तुम्ही फार्मर I D काढला काढावा आणि तुम्ही तुम्ही जर फार्मर I D काढला असेल तर तुम्हाला पोस्टाने तुमचा फार्मर I D येईल आणि जे सी एस सी दुकानदार आहे ते तुम्हाला ते पावती देईल. नंतर तुमचं फार्मर I D आता पाच ते सहा महिन्यामध्ये बनून येईल किंवा तात्काळ सुद्धा सध्या येत आहे. आता यामध्ये सगळ्यात माहिती सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा फार्मर I D संदर्भात आणि असेच नवनवीन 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 व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.